निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 98903150.
महाराष्ट्र म्हणजे काय, मराठी म्हणजे काय असं जर कोणी विचारलं तर महाराष्ट्र म्हणजे स्वराज्याचा मंत्र देणारे छत्रपती शिवराय, महाराष्ट्र म्हणजे लोकशाही मजबूत करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र म्हणजे शिक्षणाचं महत्त्व सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले, महाराष्ट्र म्हणजे स्त्रियांचं हित जपणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महाराष्ट्र म्हणजे समतेचा मंत्र देणारे राजर्षी शाहू महाराज, महाराष्ट्र म्हणजे अहिल्याबाई होळकर, महाराष्ट्र म्हणजे राजमाता जिजाऊ. हा जो काही एक आमचा प्रवास आहे हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आहे.